AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
ओतूर–धालेवाडीगटात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील असंख्य युवक कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केल्याने राजकीय वातावरण तापले आहे. उबाठा युवा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ऋषी डुंबरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे या पक्षप्रवेशाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. किल्ले शिवनेरीचे आमदार शरद सोनवणे यांचे हात बळकट करण्यासाठी पुणे जिल्ह्यासह जुन्नर तालुक्यातील शिवसैनिक एकवटले असून त्यामुळे ओतूर–धालेवाडी गटातील निवडणूक अधिकच रंगतदार होणार असल्याचे चित्र आहे. या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना यांच्यातील चुरस वाढली असून येणाऱ्या निवडणुकीकडे मतदारांचे लक्ष लागले आहे. हा पक्षप्रवेश सोहळा आमदार शरद सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी शिवसेनेचे पुणे जिल्हा संघटक भानुविलास गाडवे, उपतालुका प्रमुख धनंजय डुंबरे, पुणे जिल्हा युवासेना प्रमुख सचिन घोलप, ओतूर शहर प्रमुख प्रसाद डुंबरे, शहर समन्वयक उमेश डुंबरे, सोशल मीडिया तालुका प्रमुख मयूर तांबे यांच्यासह रामदास तांबे, बाळासाहेब घुले, जालंधर पानसरे, प्रसाद पानसरे, नितीन पानसरे, विकास राऊत आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जुन्नर हा प्रभाग इकडे येतो आणि इकडे मागच्या वेळेला खेरडा, चाकण, मंचर आणि जुन्नर या चारही नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. आणि शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर शिवसेनेने दमदार पाऊल टाकलंय. शिवसेना म्हणजे बाळासाहेबांच्या स्वप्नातला असलेला समाजकारणाचा सगळ्यात मोठा असलेला सर्वोच्च मानबिंदू आहे. सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असेल आणि कष्टकरी असेल, माथाडी मापाडी पासून सर्व घटकांना न्याय मिळाला पाहिजे. आणि न्याय जर मिळत मिळत नसेल तर तो तोंडात वाजून न्याय मिळवला पाहिजे. ही खरी शिवसेना आहे. आणि या शिवसेनेच्या असलेल्या मुत्सद्दी असलेल्या संघटनेमध्ये आज पुन्हा एकदा या तरुणांनी एक वेगळ्या पद्धतीचं रणशिंग फुंकलेला आहे. मी सन्माननीय मानलाजी गाडवे असतील, धनंजयराव डुंबरे पाटील असतील, सन्माननीय दिलीपराव डुंबरे पाटील असतील, सन्माननीय रामदासजी तांबे साहेब असतील, आदरणीय बाळासाहेबजी घुले असतील, सन्माननीय उद्योजक जालिंदर शेठ पानसरे असतील, आदरणीय पप्पूशेठ हिंगणे असतील, हा सगळा जो मित्र परिवार आहे या सर्व मित्र परिवारांनी, सचिनजी घोलप आपले उमेदवार आहेत, या सर्व मित्र परिवाराने, प्रसाद असेल, उमेश असेल, या सर्वांनी आज आमच्या ऋषिकेश बरोबर एक महत्वाची बैठक केली.
आणि त्या बैठकीमधून एक चांगल्या पद्धतीची तरुणाई या निवडणुकीत आता उतरलेली आहे. आणि मला खात्री आहे या आठ जिल्हा परिषद गटामध्ये सर्वोच्च मताधिक्याचा शिवसेनेचा जो चढता क्रमांकाचा यश राहणार आहे, हे तर आठच्या आठ जिल्हा परिषद आम्ही लढून जिंकणार आहोतच, हा विक्रम होणारच आहे, जनतेने ठरवलेला आहे. पण त्याबरोबर या आठ जिल्हा परिषद गटामध्ये सर्वोच्च पदावर बसण्याचा मान या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मताधिक्य जर कोणाचं जास्त असेल तर ते ओतूर धोलवड गटाचा असेल, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. मला सार्थ अभिमान आहे आपल्या सर्वांचा. खरं तर विकासाची गंगा आणि जुन्नर तालुक्याचं असलेलं नाव, छत्रपती शिवरायांचं असलेलं जन्मभूमी आणि महाराष्ट्राच्या शेतीवर असले आपल्याला आपली असलेली उंची, याच्यामध्ये आपल्या सर्वांना एकजुटीने काम करायचंय. आणि खरं तर भ्रष्टाचार विरहित आणि अतिशय चांगला कारभार करण्यासाठी मला आठवते दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये जे रस्ते ओतूरकरांनी अनुभवलेले आहेत, मोनिका चौकापासून तर आपल्या जुन्या स्टेशन पासून एक सिंगल खड्डा नाही. आपण इथून नॉनस्टॉप रोकडीचा रोड पाहिला असेल, फाफाळा शिवार पाहिला असेल, चैतन्य नगर पाहिला असेल, मेंगाळवाडी वाडी पाहिली असेल, आपला तेलदरा असेल, मुंजोबा असेल, वाघदरा असेल, आवळी असेल, किंबहुना या सगळ्या परिसरामधून मोनिका चौकापासून तर ओझर पासून तर ते नारायणगाव पर्यंत आणि बनकर फाट्यापासून तर ओझर लेण्याद्री पर्यंत जुन्नर पर्यंत या सगळ्या रस्त्याचं जाळं जर आपण पाहिलं असेल तर त्याचा एक क्वालिटीचा दर्जा आहे, दर्जेदार काम आहे. पण या मागच्या पाच वर्षामध्ये या आण्या माळशेजच्या संपूर्ण लाईन मध्ये आपण जर पाहिलं असेल तर ज्या पद्धतीने काम झालं, अतिशय निकृष्ट दर्जा झाला, मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला. काही ठिकाणी असं झालंय की काम केलं एकाच आणि बिल काढले दुसऱ्याचं. काही ठिकाणी असंही झालंय कामच केलं नाही पण बिल निघालेली आहे. ही कुणाची फसवणूक चालली आहे? ही कशासाठी लोकशाही आहे? ही कुणाची जबाबदारी आहे? ही कुणाची खुर्ची आहे? आणि आपण सर्वजण या बाबतीमध्ये फार संवेदनशील आहोत. जुन्नर तालुक्याची उंची, जुन्नर जुन्नर तालुक्याची अस्मिता, जुन्नर तालुका हे एक असं नाव आहे की एक मे एकोणीसशे साठ ला यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याचा असलेला संयुक्त महाराष्ट्राचा जो सुवर्ण कलश होता तो केवळ शिवनेरीवर आणला. शिवनेरीला केवढं मोठं स्थान आहे. शिवनेरीला एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ तिथे येतं, सन्मान्य मुख्यमंत्री तिथे येतात, उपमुख्यमंत्री येतात. आणि एवढा मोठा राज शिष्टाचार असणाऱ्या भूमीमध्ये जर आपण आपल्या खुर्चीचा विनियोग जर योग्य केला नाही, जर आपण आपल्या खुर्चीचा खुर्चीचा सन्मान ठेवला नाही, जर सर्वसामान्य माणसांचे आपण डोळे पुसले नाहीत, तर मला असं वाटतं की त्या राजकारणाच्या खुर्चीचा आपण अवमान करतो. नवे नवे तर सर्वसामान्य जनतेच्या मताचा सुद्धा आपण अवमान करतो. त्यामुळे ऋषिकेश आणि सन्माननीय आमचा ऋषिकेश, तो दोन्ही ऋषिकेश तांबे, एक डोंबरे आणि एक तांबे, हे दोन्ही जे तरुण आहे, यांचा जो मित्र परिवार आहे, यांनी जो आज अतिशय निवडणुकीच्या केंद्रबिंदू ठिकाणी ही निवडणूक चालली असताना जो आज पण आजचा जो दैदिप्यमान जो या ठिकाणी प्रवेश केलाय, त्या प्रवेशाची नांदी ही एक लाख टक्के विजयाच्या दिशेने उभी राहणार आहे. हा विश्वास मला या ठिकाणी द्यायचा आहे. या मुलाचं संरक्षण ही शिवसेनेची जबाबदारी आहे. तुमच्या बरोबर शरद सोनवणे हे नाव आहे आणि हे नाव तुमच्याशी तुमच्या बरोबर कटिबद्ध आहे. कुठल्या वेळेला कोणते काम सांगितलं तर त्या कामाला संरक्षण मिळेल. तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आम्ही शंभर टक्के आम्ही आमच्या जबाबदारी तुमच्या कर्तव्यामध्ये आमची भूमिका पार पाडू एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आठही जिल्हा परिषदच्या जागेवर आता भावनिक वातावरण चालू आहे. काही म्हणतात आम्ही आता शोकसभा घेणार आहे. मला असं वाटतं अतिशय चेष्टा झाली. मी अजितदादाची त्यावेळी व्हिडिओ क्लिप पाहिली. अजितदादाने स्पष्ट सांगितलं होतं, आपल्या संस्कृतीमध्ये दुःख झाल्यानंतर किमान तेरा दिवस, जास्तीत जास्त एक महिना आपण त्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. कुठं चाललंय राजकारण, कुठं खुर्च्या चालल्यात, कशासाठी सत्तेचा अट्टास पाहिजे. आणि तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाते, त्यामुळे जी सहानुभूती जनतेमध्ये होती ती जनता म्हणायला लागली, तुम्ही जर प्रॅक्टिकल झालात, तुम्हाला जर तिसऱ्या दिवशी अस्थि विसर्जन एका बाजूला आणि एका बाजूला तुम्ही इतक्या तातडीने शपथ घेताय. इथले आमचे जे मित्र आहेत ते सगळे लोक आता एक आता म्हटले आम्ही गाड्या फिरवणार नाही, भोंग्याच्या गाड्या चालू पण केल्यात. आणि त्याच्यावर आनंद दिघे साहेबांचं जे गाणं होतं ना, माझा आनंद आनंद हरपला, काय चाललंय, कशासाठी चाललंय, तुमचं कर्तृत्व काय हे सांगा, तुम्ही जनतेमध्ये आहात का हे सांगा, तुम्ही लोकांचे डोळे पुसता का, तुम्ही लोकांच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी किंबहुना ह्या त्यांच्या असलेल्या विकासासाठी याच्यासाठी आपला दर्जा, आपली कामाची पद्धत, आपलं सातत्य हे आहे का? मला असं वाटतं जनता हुशार आहे. या बाबतीमध्ये पाच वर्षाची खुर्ची कुणाच्या ताब्यात द्यावी हे जनतेने ठरवलेलं आहे. आणि माझा प्रचंड विश्वास आहे माझ्या मायबाप जनतेवर. मी माझ्या बाय माझ्या मायबाप जनतेवर मी दैवत मानणारा माणूस आहे आणि हे दैवत माझी जनता ही शंभर टक्के न्याय करेल. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आठ पैकी आठ जिल्हा परिषद आणि सोळा पैकी सोळा पंचायत समिती हे सुवर्ण अक्षराने असलेला इतिहास महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नरकर केल्याशिवाय लिहिल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास हा विश्वास शिवसेनेच्या वतीने देतो. सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना दीर्घायुष्याच्या मनोकामना व्यक्त करतो, विजयी भाऊच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
तुमचा आज प्रवेश होतो, तुम्ही काय सांगता? शिवसेनेमध्ये तुमचा आज प्रवेश होतोय.
आज या ठिकाणी आमच्या ओतूरचे सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी जमले. त्यांनी माझ्यासोबत गेले तीन चार दिवस शरददादांसोबत जाण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केला. त्या प्रयत्नाला आज कुठेतरी यश आलं. माझा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आज सर्वांनी हो म्हणून सांगितलं आणि आम्ही अचानक हा रात्री ठीक बारा वाजता निर्णय घेतलेला आहे. पावणे बारा बारा वाजता निर्णय घेऊन अचानक शॉर्ट नोटीसवर हे पंचवीस तीस कार्यकर्त्यांचा आम्ही आज उद्धव ठाकरे गटातून माननीय शिवसेना शिवसेना अं, एकनाथजी शिंदे साहेब धनुष्यबाण आणि शरददादा यांच्यावर विश्वास ठेवून आज या पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब व एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व तरुण ओतूर–धालेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये कार्यरत राहून एक दिलाने एक जीवाने तीनही उमेदवारांना भरघोस अशा मताधिक्याने निवडून आणू. सर्वांच्या साक्षीने आम्ही जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल तेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करून या तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना मत मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
विकास.
ओतूर आणि पंचक्रोशीमध्ये तसेच जिल्हा परिषद गटामध्ये विकासाचा झंझावात आदरणीय शरददादा यांच्या माध्यमातून हे तीनही उमेदवार मोठ्या झपाट्याने विकास या ठिकाणी करतील अशी या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो. आणि उद्या सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही सर्व प्रचाराचा शुभारंभ करत आहोत आणि पूर्ण एक दिलाने सर्व तरुण ओतूर आणि पंचक्रोशीमध्ये पूर्ण ताकदीने आम्ही झपाट्याने आणि एक दिलाने उमेदवारांसोबत बाहेर पडून सर्व कार्यकर्त्यांचे त्याचप्रमाणे सर्व मतदारांचे पायी पकडून आम्ही आशीर्वाद रूपी मत मागणार आहोत. आणि या मतामध्ये आदरणीय आमचे सचिन भाऊ, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद मध्ये जिल्हा परिषदच्या उमेदवार अक्षताताई मांडे पानसरे, त्याचप्रमाणे नायकोडीताई यांना आम्ही भरघोस मतांनी विजय करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
आता नाही ना.
ओतूर–धालेवाडी जिल्हा परिषद गटातील खर तर प्रचाराचा दौरा अतिशय जोरदार आपल्या परिसरामध्ये चालू असतानाच आज आपल्या ओतूर गावातील खर तर ज्यांनी सुरुवातीला युवा सेनेचं अध्यक्ष म्हणून, तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं आणि एक युवकांचे आशास्थान म्हणून ओतूरमध्ये आपण ज्यांच्याकडे पाहतो ते ऋषीभाऊ जयसिंग डुंबरे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे शिवसेना पक्षामध्ये आज त्यांच्या पंचवीस मित्रपरिवारांसहित या ठिकाणी पक्षप्रवेश आज करत आहेत. त्याचप्रमाणे ऋषिकेश निवृत्ती तांबे हेही राष्ट्रवादीतून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्याचप्रमाणे प्रथमेश उर्फ सोन्या डुंबरे हेही आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. चैतन्य दशरथ डुंबरे, श्री सोमनाथ डुंबरे, साई संपत डुंबरे, अनिकेत बाळासाहेब तांबे, ईश्वर गणेश गावंदे, रफिक शेख, सौरभ आवटी, पवन डुंबरे, निशांत आरोटे, श्री प्रसाद हडवळे, श्री ऋषिकेश शेलार, तेजस घोगरे, स्वरूप डुंबरे, श्री प्रफुल्ल ओझरकर, वेदांत डुंबरे, रिदम ओतूरकर, फैजल शेख, त्याचप्रमाणे सूरज पवार, दीपक चव्हाण, मोहन साळुंके, सनवर शेख आणि पियुष खरात असे जवळजवळ पंचवीस ते तीस युवक आज या ठिकाणी राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश या ठिकाणी आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. तालुक्यातील आणि आमच्या ओतूर–धालेवाडी गटातील ओतूर गावातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य भानुविलासजी गाडवे असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती दिलीप शेठ डुंबरे असतील, पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय रामदास शेठ तांबे असतील, माजी सरपंच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब घुले असतील, आमचे मार्गदर्शक सन्माननीय या ठिकाणी उद्योजक जालिंदर शेठ पानसरे असतील,
ओतूरच्या अमित शहा.
हा ओतूरचे अमित शहा म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्याचप्रमाणे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हे पंचवीस पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. सुरुवातीला मी ऋषी भाऊंना विनंती करतो की दादा त्यांचा पक्षप्रवेश आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करून घ्यायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. त्यानंतर राष्ट्रवादीमधून ज्यांचा प्रवेश होतोय ते प्रथमेश ऋषिकेश निवृत्ती तांबे यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. त्यानंतर प्रथमेश डुंबरे, श्री सोमरे, श्री सोमनाथ डुंबरे, श्री साई संपत डुंबरे, श्री अनिकेत बाळासाहेब तांबे, श्री ईश्वर गणेश गवांदे, श्री रफिक शेख, श्री सौरभ आवटी, श्री पवन डुंबरे, श्री निशांत आरोटे, श्री प्रसाद हडवळे, श्री ऋषिकेश शेलार, श्री तेजस गोगरे, श्री स्वरूप डुंबरे, श्री प्रफुल्ल ओझरकर, श्री वेदांत डुंबरे, श्री रिदम ओतुरकर, श्री फैजल शेख, सूरज पवार, दीपक चव्हाण, मोहन साळुंखे या ठिकाणी रफिक शेख यांचाही प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. मोहन साळुंखे, सनवर शेख आणि पियुष खरात या सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये आज प्रवेश होत आहे. आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे.
सनवर शेख.
झालं झालं सगळ्यांना आले सगळ्यांना.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.